नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. शिक्षण विभागाकडून त्या शाळांची चौकशी करून कारवाई करण्यास टाळाटाळ का? खाजगी संस्था सचिवापुढे शिक्षण अधिकारी हतबल. अत्यंत अल्प विद्यार्थी संख्या असलेल्या शाळांमध्ये संच मान्यतेसाठी अनधिकृत शाळेतील विद्यार्थ्यांचे प्रवेश दाखवून शिक्षण विभागाची दिशाभूल करणाऱ्या एका शिक्षण संस्थेच्या सचिवापुढे भंडारा जिल्हा परिषदेच्या प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी एवढे हतबल का झाले की ते सदर शाळांची चौकशी करून कारवाई करण्यास टाळाटाळ करीत आहेत, असा प्रश्न आता विचारला जात आहे. भंडारा जिल्ह्याच्या Lakhandur तालुक्यातील कुडेगाव येथील रमेश शिक्षण संस्था अंतर्गत नरेश प्राथमिक शाळा कुडेगाव, पंचशील पूर्व माध्यमिक शाळा भागडी व पंचशील प्राथमिक शाळा पिंपळगाव कोहळी येथे शासन अनुदान प्राप्त शाळा सुरू असून मोठ्या प्रमाणात अनियमितता व गैरव्यवहार सुरू आहे. नरेश प्राथमिक शाळा कुडेगाव व पंचशील पूर्व माध्यमिक शाळा भागडी या शाळेत अत्यंत अल्प विद्यार्थी शिक्षण घेत असतानाही Lakhandur येथील अनधिकृत शाळेतील विद्यार्थ्यांचे प्रवेश दाखवून विद्यार्थी संख्या वाढविण्यात आल्याची माहिती मागील भागात आम्ही प्रसारित केली होती. एवढेच नव्हे तर शिक्षण विभागाला लेखी तक्रार करूनही चौकशीची मागणी केली, मात्र अद्यापही शिक्षण विभागाने तक्रारीची दखल घेतली नाही. याचे कारण काय, असा प्रश्न पुढे येत आहे. सन 2024-25 या सत्रात कुडेगाव येथील नरेश प्राथमिक शाळेत केवळ 22 विद्यार्थी होते. त्यातही दोन विद्यार्थ्यांचे जे प्रत्यक्षात तेथे शिक्षण घेत नव्हते अशांची प्रवेश दाखवून एका शिक्षकाची भरती करण्यात आली आहे. पंचशील पूर्व माध्यमिक शाळा भागडी येथील विद्यार्थी संख्या मागील सत्रात 78 होती. येथेही Lakhandur येथील अनधिकृत शाळेतील 20पेक्षा जास्त विद्यार्थ्यांचे प्रवेश दाखवून यंदा 81 विद्यार्थी प्रवेशित असल्याची माहिती शिक्षण विभागाला देऊन संच मान्यता मिळवण्याची धडपड सुरू आहे. मात्र सदर दोन्ही शाळांमधून काही विद्यार्थ्यांनी प्रवेश काढला असला तरी ऑनलाईन विद्यार्थी संख्या कमी करण्यात आली नसल्याची माहिती आहे. शिक्षणाधिकारी सोनटक्के साहेब प्रत्यक्ष शाळांना भेट देऊन प्रवेशित विद्यार्थी व प्रत्यक्षात शाळेत शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांची तपासणी करून कारवाई करणार काय की केवळ कागदोपत्री विद्यार्थी संख्या बघून संच मान्यता देणार, याकडे लक्ष लागले आहे.